सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण UDISE plus student database management सिस्टीममध्ये स्टुडंट प्रमोशन, विद्यार्थी प्रमोशन कसं करायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही UDISE plus student मॉड्यूलवर जाऊन लॉग इन करून घ्या, युजर I D आणि पासवर्ड टाकून. त्यानंतरमध्ये करंट अकॅडमिक इयरची टॅब येते, त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस ही टॅब सिलेक्ट करा. त्यानंतर होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला खाली एक क्लास वाईज डिटेल्स दिसतील आणि त्याच्या बाजूला इथे एक ऑप्शन आहे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन, तर यामध्ये जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी नंतर मध्ये एक टॅब ओपन होते, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर प्रोग्रेशन मॉड्यूल गो, यामध्ये इकडं बाजूला progression user manual, view summary, progression summary section wise, finalize progression. तर आपण आता प्रोग्रेशन मॉड्यूलवर गोवर क्लिक करायचे. त्यानंतर इथं तुम्ही गेल्यानंतर क्लास आणि सेक्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तिसरा क्लास सिलेक्ट केला आपण, सेक्शन ए. आता मी अगोदरच्या क्लासचं प्रोग्रेशन केलेलं आहे आणि गोवर क्लिक करायचं आहे. तर एक विद्यार्थी मी तुम्हाला सुरुवातीला इथे विद्यार्थ्याचं नाव वगैरे डिटेल्स दिलेली आहेत. त्याच्यानंतर प्रोग्रेशन स्टेटसमध्ये प्रोग्रेशन माहिती भरायची आपल्याला. त्याच्यानंतर एलिजिबल प्रमोटेड क्लास सेक्शन भरायचा आहे, स्टेटस आणि प्रोग्रेशन ऑन. तर विशाल विठ्ठल गुंगे ह्या विद्यार्थ्याचा आपण भरूया. प्रोग्रेशन स्टेटसमध्ये ऑप्शन येत आहेत बघा तीन. इथं तीन ऑप्शन्स आलेले आहेत, promoted by examination, not promoted oblique repeated, promoted without examination. तर विद्यार्थी परीक्षेद्वारे पास झाला असेल तर प्रमोटेड बाय एक्झामिनेशन करायचे. त्यानंतर त्याची पर्सेंटेज आपल्याला लिहायची आहे.
त्यानंतर पर्सेंटेज लिहायची. पर्सेंटेजनंतर number of days school attended, वर्षभरामध्ये शाळेमध्ये तो किती दिवस उपस्थित होता ते लिहायचं आहे. आणि स्कूलिंग स्टेटस लिहायचं आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर study in same school, left with T C and without T C. तर ह्याच्यामध्ये जर विद्यार्थी आपल्या त्या शाळेत पूर्वीच्या शिकत असेल तर स्टडी इन सेम स्कूल करायचं आहे. जर एखादा विद्यार्थी टी सी घेऊन गेला असेल, शाळा सोडून गेला असेल तर त्याला left left school with T C oblique without T C करायचं. त्यानंतर सेक्शन सिलेक्ट करायची. त्यानंतर हे स्टेटस जे आहे पेंडिंग आहे सध्या, आपण अपडेट केल्यानंतर ते डन येतं. प्रोग्रेशन ऑन ॲक्शन अपडेट करा यावर. तर बघा, student detail has been updated successfully असा मेसेज आपल्याला आलेला आहे. आता बघा, ह्या विद्यार्थ्याचं स्टेटस डन असा आलेला आहे पेंडिंगच्या ऐवजी. तर बघा, डन डन दाखवत आहे आणि अपडेट करेक्शन ह्या दोन्ही टॅब ओपन आहेत, कारण आताशी आपण फक्त अपडेट केलेले आहे, फायनलाइज माहिती केलेली नाही. फायनलाइज जर केले तर पुन्हा तुम्हाला तसंच कलेक्शन करता करेक्शन करता येणार नाही. आता पूर्ण वर्ग आपण भरून पूर्ण केलेला आहे आणि फायनलाइज बटन आहे खाली, ते फायनलाइज बटन आपण दाबल्यानंतर आपण इथं promoted by examination six student केलेले आहेत आणि ते पाहून आपण कन्फर्म करायचं आहे. बघा, progression activity of all student of class third and section A has been successfully completed. तर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी पूर्ण वर्गाची कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आता आपण दुसरा वर्ग पाहू. तर बघा, इयत्ता चौथीमधली आपण विद्यार्थिनी घेतलेली आहे. तर progression status pro promoted by examination, mark, number of day school आणि स्कूल स्टेटसमध्ये इथं बघा left with T C, without T C हाच ऑप्शन आलेला आहे, कारण हा शाळेतील शेवटचा वर्ग आहे, त्यामुळे ते मुलं टी सी घेऊन जाणार आहेत, त्यामुळं तोच पर्याय आपल्याला सिलेक्ट करावा लागणार आहे. इथं सेक्शनचा ऑप्शन पण पेंडिंग दाखवत आहे आणि आपण अपडेट करू शकतो. तर बघा, विद्यार्थी अपडेट झालेला आहे सक्सेसफुली. अशा प्रकारे हा पण वर्ग अपडेट झालेला आहे आणि खाली फायनलाइज बटन आहे. इथं आपण दोन विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत.
बघा, progression activity of all student of class fourth आणि section A has A has been completed. Class आणि वर्गाची कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही पुन्हा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी ह्या मेन टॅबमध्ये यायचं आहे प्रोग्रेशन मॉड्यूलवर आणि यानंतर इथं व्ह्यू समरीमध्ये जाऊन तुम्ही जे प्रोग्रेशन केलेले मुलांचं ते पूर्ण डिटेल्स पाहू शकतो आपण. त्यानंतर progression summary sex section wise पण पाहू शकता आपण. इथं सगळ्या सेक्शन फायनलाइज केलेले तुम्हाला दिसतील. व्ह्यू आणि अपडेट पण आपण इथं करू शकतो. त्यानंतर तिसरा जो ऑप्शन आहे फायनलाइज प्रोग्रेशन, तर यामध्ये तुम्ही जाऊन स्कूल फायनलाइज करू शकता. Please read the following point before completing the progression module. The promotion module will be deactivated for your school. Promotion आपण जर फायनलाइज केलं तर प्रमोशन जे मॉड्यूल आहे तो डिॲक्टिव्ह होऊन जातो, बंद होऊन जातो. The import module will be activated for your school. No additional will be permitted by for any student. The activity for the current academic year will be enable for your school. यावर्षीची ॲक्टिव्हिटी बंद होईल. Once the progression module has been marked as completed, it will not be reopened during the academic year. एकदा आपण कंप्लीट केल्यानंतर पुन्हा ते ओपन होणार नाही. आणि ह्या सर्व सूचनांचं पालन करून तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही नंतर पण फायनलाइज करू शकता. आपण शाळा फायनलाइज करू शकतो. School progression finalization for your academic year. अशा पद्धतीनं आपण शाळा ही finalize, school progression has been finalized, finalized by आणि डेट इथं आलेली आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, तुम्ही तुमची शाळा विद्यार्थीची माहिती भरून ते अपडेट करू शकता. अपडेट केल्यानंतर प्रत्येक क्लास सेक्शन वाईज फायनलाइज करू शकता आणि त्यानंतर स्कूल फायनलाइज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.